सामाजिक बांधिलकीच्या नावाखाली अनाथ आश्रमात सेक्स स्कॅन्डल सुरू असलेला धक्कादायक प्रकार काही महिन्यापूर्वी उघडकीस आला होता. कराड तालुक्यातील टेभू गावातील आई चॅरिटेबल ट्रस्ट संचलित निराधार आश्रमच्या नावाखाली रेखा प्रमोद सकट नावाची महिला हे अनाथ आश्रम चालवत होती. या अनाथ आश्रमामध्ये मुलींना वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडत जात असल्याचे वास्तव समोर आणण्यात आले होते. आधी कोलकाता, बदलापूर, कोल्हापूर आणि त्यानंतर कराडमध्ये घडलेल्या या घटनांनी महाराष्ट्र हादरला होता. या प्रकरणी आश्रमचालक महिला व तिच्या साथीदारांना पोलिसांनी अटक करून पोलीस कोठडी ठोठावण्यात आली होती. मात्र टेभू येथील आश्रमात असा कुठलाही प्रकार घडला नसल्याचे नाहक माझ्या कौटुंबिक व्हिडिओचा विपर्यास करून माझी व माझ्या आश्रमाची, गावाची नाहक बदनामी केली असल्याची माहिती आश्रम चालक महिला रेखा सकट यांनी कराड येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. रेखा सकट ह्या सन दोन हजार तीन सालापासून सामाजिक कार्य करत असून गोरगरीब, वृद्ध, निराधार लोकांची सेवा करीत होत्या. दोन हजार दहा साली या कार्याला आणखी चालना मिळावी म्हणून आई चॅरिटेबल ट्रस्टची स्थापना करून व त्या अंतर्गत छत्रछाया वृद्ध निराधार आश्रम टेभू या गावी सुरू केले होते. वृद्ध निराधारांची सेवा करीत गेली वीस वर्षे आश्रमाचे प्रामाणिक विना तक्रार काम सुरू होते. परंतु अलीकडच्या दोन वर्षात ग्रामसेवक संतोष साठे नामक व्यक्ती त्यांच्या टेभू येथील घरात भाडेकरू म्हणून वास्तव्यास आला. रेखा सकट यांच्या आश्रमाचे कार्य आणि सेवावृत्तीचा स्वभाव यामुळे त्याचे घरी येणे जाणे वाढले. ते त्यांच्या कुटुंबात मिसळत गेले. त्या दरम्यान त्यांनी रेखा सकट यांच्या मुलांची, लहान लहान मुले म्हणजे नातवंडे, त्यांचे पाय चोळ त्यांचे पाय चेपत असतानाचे संतोष साठे यांनी मोबाईलवर व्हिडिओ बनवला. तसेच त्यांनी दत्तक घेतलेल्या गतिमंद मुलीवर रागावताना व हात उगारताचे व्हिडिओ करून त्या व्हिडिओ विपर्यास करून वाईट हेतूने त्या आश्रमात वेश्या व्यवसाय करत मुलींना मारहाण करते, लहान मुलाकडून सेवा करून घेते, सेक्स रॅकेट चालवते असे गंभीर आणि नीच आरोप करून समाजात आणि गावात बदनामी नाचक्की करायची म्हणून संतोष साठे यांनी या व्हिडिओचा गैरवापर केला व तो व्हिडिओ लोकशाही न्यूज चॅनलच्या पत्रकारांना पाठवून दिला व त्या पत्रकारांनी कोणती शहानिशा न करता ही बातमी टी आर पीसाठी प्रसिद्ध करून माझी बदनामी केली व त्यानंतर पोलिसांनी कोणतीच चौकशी न करता माझ्यावर कारवाई केली असल्याचे रेखा सकट यांनी यावेळी सांगितले. माझ्या चारित्र्यावर आणि आश्रमावर लागलेला बदनामीचा कलंक यामुळे माझ्या प्रामाणिक सेवा, माझा आश्रम, माझे गाव आणि माझ्या चारित्र्याची कधीही न भरून येणारी हानी झाली असून माझी व माझ्या कुटुंबाची मानसिक खच्चीकरण झाले आहे, जगणं असह्य झाले आहे. म्हणून काही दिवसापूर्वी पोलीस स्टेशन कराड येथे झालेला प्रकार खोटा आहे, हे सर्व माझ्याबाबत केलेले षडयंत्र आहे असे वारंवार सांगितले तरी पोलिसांनी माझे काही ऐकून न घेतल्याने मी विष प्यायले होते. त्यानंतर पोलिसांनी ग्रामसेवक संतोष साठे यांना अटक केली, परंतु ग्रामसेवक संतोष साठे यांच्यापासून माझ्या व कुटुंबियाच्या जीवास धोका असून याची जबाबदारी प्रशासन घेणार का? तसेच यूट्यूब चॅनल कलम तीनशे दोन ब्लॉग यावरून माझ्या बाबतीत कोणतीही विचारणा माहिती न घेता अत्यंत खालच्या पातळीवरचे शब्द वापरून माझी निंदा नालस्ती केलेली आहे. त्यामुळे लोकशाही न्यूज चॅनेल व कलम तीनशे दोन यूट्यूब चॅनल या प्रसिद्धी माध्यमावर मानहानीचा गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच ग्रामसेवक संतोष साठे यांनी व्हिडिओचा गैरवापर केल्याबद्दल आणि पोलीस प्रशासनाने कोणतीही शहानिशा न करता माझ्यावर केलेली कारवाई, माझ्या गावाची झालेली बदनामी, माझ्या चारित्र्याचा व आश्रमावरचा लागलेला कलंक पुसून टाकावा व मला न्याय द्यावा, अन्यथा कराड तहसील कार्यालयासमोर येत्या दोन ते तीन दिवसात प्राणांतिक उपोषण करणार असल्याचा इशारा रेखा सकट यांनी दिला आहे. स्वराज्याच्या राजधानीत एका सामाजिक कार्यकर्त्याची रेखा सकट यांना समाजकंटकांनी रचलेल्या षडयंत्राला बळी पडावे लागले आहे. मागील काही महिन्यापासून ही महिला न्याय मिळवण्यासाठी पोलीस स्टेशनचे उंबरठे झिजवत आहे, परंतु बनावट पुराव्याच्या आधारे दाखल झालेल्या गुन्ह्यामुळे या महिलेला दोन महिने कारागृहात राहावे लागले. रेखा सकट यांचा वृद्ध निराधारासाठी चालवला जाणारा आश्रम साठे यांनी वेश्या व्यवसायासाठी मागितल्याचा आरोप ग्रामसेवक संतोष साठेवर आहे. रेखा यांनी नकार दिल्यानेच त्यांच्या विरोधात खोटे पुरावे तयार करून सेक्स स्कॅन्डलचे प्रकरण उभे करण्यात आले. या कटकारस्थानामध्ये संतोष साठे यांनी महिलेचे अश्लील व्हिडिओ तयार करून ब्लॅकमेल केल्याचा आरोप आहे. तसेच संतोष साठे यांच्या विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल झालेला असला तरी या प्रकरणाशी संबंधित इतर समाजकंटक व राजकीय संबंधाचा अद्याप खुलासा झालेला नाही. या संदर्भात मोठे वादळ उडालेले आहे. त्यात तथ्य असेल किंवा नसेल हा विषय न्यायप्रविष्ट असल्याने या विषयावर काही वाच्यता करणेही योग्य नाही. मात्र काही महिला आणि राजकीय व्यक्तिमत्वांनी या महिलेविरोधात कोणतीही खातरजमा न करता स्टेटमेंट दिल्याने या प्रकरणाला वेगळेच वळण मिळाले आहे. चार्जशीटमध्ये कुठेही असा उल्लेख नाही. पोलीस प्रशासनाने चौकशी केली असली तरी अद्यापही सत्य समोर आले नाही. या महिलेला योग्य ते न्याय मिळावा व दोषीवर कठोर कारवाई करण्यात यावी. कराड सुपरफास्ट न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.
मी आई चॅरिटेबल ट्रस्ट संचालित छत्रछाया वृद्ध व निराधार आश्रम अध्यक्षा रेखा सकट. माझी ग्रामसेवक संतोष साठे यांनी खूप मोठी बदनामी केलेली आहे. त्याच्या काही गोष्टी मी ऐकल्या नाहीत किंवा त्यांना वेळोवेळी पैसे असं काही दिलेलं नाही त्यांना मी. त्याच्यामुळे त्यांनी माझ्या घरात भाड्याच्या रूममध्ये राहून माझ्याबद्दल अनेक खोटे पुरावे तयार करून लोकशाही चॅनलवाल्यांच्याकडे सूर्यवंशी, शशिकांत सूर्यवंशी यांनी माझ्याबद्दल अशा खूप वाईट बातम्या दिलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर ते तीनशे दोन चॅनलवाले त्याच्यावरून सुद्धा माझी खूप मोठी बदनामी केली. ह्याच्यामध्ये आत्ता संतोष साठेंच्यावर तक्रार आहे आणि ते जेलमध्ये पण आहेत, त्यांच्यावर मोठी ती मोठी कारवाई व्हावी आणि लोकशाही चॅनलवाल्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा. त्याच्यानंतर आणि त्या माझ्या सगळ्या नोट्स त्यांनी काढून टाकाव्या असं मला तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे. माझं सेक्स रॅकेट, सेक्स स्कॅन्डल म्हणून सेक्स रॅकेट आजही यूट्यूब चॅनलवरती पंचवीस ते तीस त्यांच्या लोकशाहीवाल्यांनी माझ्या सेक्स रॅकेट म्हणून असा कोणताही गुन्हा केलेला नाही कुठ किंवा त्यांनी कोणतीही माहिती घेतलेली नाही माझी आणि तरीसुद्धा त्यांनी माझं सेक्स रॅकेट म्हणून सगळ्या बातम्या तयार करून सोडलेल्या आहेत. तर पोलिसांना त्या पोलिसांनी माझ्याकडून त्यांच्यावर तक्रार नोंद करून घ्यावी आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि त्या माझ्या बातम्या काढून टाकाव्यात. हा ग्रामसेवक माझ्या घरात राहून माझ्याबरोबर प्रेमाचं नाटक करून मला ब्लॅकमेल करून, इमोशनल ब्लॅकमेल, मारायचं, सगळ्या मुलांना ठार मारेन, हे करीन, अशा प्रत्येक सगळ्या गोष्टी त्यांनी माझ्याबरोबर वापरल्यात आणि तसे सगळे पुरावेही माझ्याकडे आहेत. मी तुम्हाला माझे व्हिडिओ कॉल रेकॉर्डिंग सगळं मी देते तुम्हाला की ग्रामसेवक संतोष साठेंनी माझ्या माझ्याबरोबर अशा अनेक महिलांना अनेक महिलांना त्यांनी म्हणजे लग्न केले, कुणाला मुलं आहेत, काही महिलांना न लग्न करता मुलं झालेली आहेत. नंतर त्यांनी स्वतः चालवायला घेतलेलं हॉटेल लॉज, त्या धनश्री गोळे अशा अनेक महिलांना तिथं नेलेले माझ्याकडे आत्तासुद्धा पुरावे आहेत, रेकॉर्डिंग आहेत. आणि मी हे मी माझ्यावर जेव्हा संतोष साठेंनी खोट्या केस त्यावेळी मी पोलिसांना सुद्धा निदर्शनास आणून दिलं होतं आणि आजही माझ्याकडे ते पुरावे आहेत आणि मी तुम्हाला आज मीडियाला ते सादर करणार आहे. आणि माझ्या मला एवढीच विनंती आहे की या लोकशाहीवाल्यांनी मला विष पिऊन मरण्या एवढी मला त्रास दिलेला आहे, तर त्यांच्यावर पोलिसांनी कडक ते कडक कारवाई करावी आणि ज्या माझ्या ज्या बातम्या त्यांनी टाकलेल्या आहेत व्हिडिओ ते डिलीट करावेत. मला न्याय नाही भेटला तर मला जगण्याला अर्थच नाही माझ्या, मी जगूच नाही शकत. मी कितीतरी वेळा सांगायचा प्रयत्न केलाय पोलीस स्टेशनला जाऊन की मला त्रास होतोय त्याचा, श्वास सुद्धा घ्यायला येत नाही एक एक वेळ की मी ती बातम्या बघितल्या की जेव्हा मी मोबाईल हातात घेतला ना की ते लक्षात येते माझ्या, असं कृत्य घाण केलेलंच नाही मी आणि ते मी मला बघायला मिळतंय. तर माझं एवढंच म्हणणं आहे की लोकशाही चॅनलवाल्यांच्याकडे आता असे बरेच चॅनल आहेत आपल्या ह्याच्यामध्ये, पण त्यांनी कोणीही माझी बदनामी केली नाही. पण लोकशाहीवाल्यांना काहीही माहीत नसताना फक्त एक व्यक्ती ग्रामसेवक जाऊन सांगतोय की ही बाई अशी आहे आणि असं त्यांनी एवढ्या महाराष्ट्रभर त्यांनी माझं प्रकरण गाजवलं. तर माझी विनंती आहे की या लोकशाहीवाल्यांच्यावर कडक ते कडक कारवाई करा आणि माझ्या बातम्या त्यांच्याकडून डिलीट करून घ्या.